सत्य सनातन धर्म या चॅनलवर आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. सनातन संस्थेचे संस्थापक सच्चिदानंद परब्रह्म डॉक्टर जयंत बाळाजी आठवले यांच्या चरणी वंदन करते. आज दसरा. दसऱ्याच्या सर्वप्रथम तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. हिंदू धर्मातील प्रमुख सणांपैकी एक सण म्हणजे दसरा होय. 3.5 मुहूर्तांपैकी एक मुहूर्त म्हणूनही या सणाला ओळखलं जातं. म्हणजे कोणतंही शुभकार्य करायचं असेल तर या दिवशी मुहूर्त पाहायची आवश्यकता नाही. या दसऱ्याचं ऐतिहासिक महत्त्वही तसंच आहे. या दिवशी प्रभू श्री रामचंद्रांनी रावणाचा वध केलेला होता. एवढंच नाही तर अज्ञात काळ संपल्यानंतर पांडवांनी शमीच्या वृक्षावर ठेवलेली आपली शस्त्रे ताब्यात घेऊन तिची पूजा करून कौरवांचा पराभव केलेला दिवस म्हणजेच दसरा होय. अश्विन शुद्ध दशमी म्हणजेच विजयादशमी. प्रभू श्री रामचंद्रांनी रावणाचा वध करून आणि पांडवांनी कौरवांचा वध करून विजय मिळवणारा दिवस म्हणून विजयादशमी या नावानेही या सणाला ओळखलं जातं. आपणही आपले दोष आणि अहम यांच्यावर विजय मिळवून आनंदी आणि सुखी जीवन जगण्याचा संकल्प करूया. सर्वांना पुन्हा एकदा विजयादशमीच्या खूप खूप शुभेच्छा. नमस्कार.